हो मग जन्ना ने कि तिकडे लावायचा का लावायचे तिकडे बाबू आपल्या गाडीत ना नाही लावायचा बघित इथे हेलो काय का तिकडे वर पुढे हो नाही लाव जाऊ दे गाडीची चावी हा आहे नाही मी रणजित नाना जाधव मी राहणार वडगाव पोस्ट बिब्बी तालुका पलटण जिल्हा सातारा मी आज आपल्या फलटण येथून मुंबईला मराठा क्रांती मोर्चा आपल्या जरांगी पटेल साहेब यांच्या मोर्चाच्या निमित्त चाललेलो आहे तरी आंदोलनासाठी चाललेलो आहे तरी मी आता इथून फलटणू ते लोणन लोणन निरा जेजुरी पुणे आणि पुण्याच्या नंतर ना जुन्या हायवेने जुन्या हायवेने मुंबईकडे जात आहे आणि वाहतुकीचे पूर्ण नियम पाळून हा संपूर्ण प्रवास करणार आहे एका दिवसात किती आंदोलन साधारण आता पुण्यापर्यंत तर आज संध्याकाळपर्यंत पुण्यापर्यंत पोचायचंच आहे सायकलिंग uh, सायकलिंग आता एक देड़ वर्षे आ, आ, ते। तेंचा, तेंचा, मी आ, एक दीड वर्ष झालं आमचे दाजी मोहन दत्तात्रय गाडे धर्मादाय आयुक्त जळगावला कार्यरत आहे ते त्यांच्या ते कंटिन्यू सायकलचा त्यांचे बघून मी हे सुरुवात केलं आणि एक वर्ष झाला तर मी हे सायकलिंग करतो पंढरपूर असेल तुमच्या आता पंढरपूरला सायकल वारी होती त्यामध्ये आपल्या फलटणमधले शंभर ते दे दीडशे सायकलिस्ट फलटण साठी सुद्धा गेलेले होते तिथं आणि आता हे मुंबईला आता सध्याला आमच्यातले बरेचसे काही मुंबई फलटणचे आहेत कार्यकर्ते त्यांच्या समोर जाणार आहे महाराष्ट्रातील आहे पर्यावरणाचा एक संदेश आहे आमचा कि बाबा नो ह्या प्रदूषण टाळा आणि सायकल चालवा जसं मोदीजी मोदी साहेबांनी जो आता फिट इंडियाचा नारा दिलेला आहे त्याला उद्देशून आम्ही आता फिटनेस का डोस आधा घंटा रो, रोज सायकल एवढं आमी आम्ही पाळून हे करतो आणि आंदोलनासाठी आता आम्ही आझाद मैदानावरती कोणत्याही परिस्थितीत कसल्याही परिस्थितीत आम्ही तिथपर्यंत पोहोचणारच आहे मुंबईला पोहोचल्यानंतर शासनाला तुमचं नेमकं काय म्हणलं आम्हाला आरक्षण हा मिळालंच पाहिजे आमच्या मराठी मागच्या वेळेस जी फसवणूक झाली आता ह्यावेळेस होऊ नये आम्हाला हे घेतल्याशिवाय आम्ही तिथून माघारी हलणारच नाही मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणून दादा जरंगे पाटील आगे बडो हम तुम्हाला रंगे पाटील आगे बडो हम तुम्हारे साथ आरक्षण आमच्या हक्काच नाही ना कोणाच्या बापाच आरक्षण आमच्या हक्काच नाही कोणाच्या बापाच